पूर्ण पेपर.
आम्ही इथे पूर्ण महिला भगिनी इथे जमा झालो आहे. यांचे सर्व सरासरी प्रश्न आहेत आपल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून या महिला भगिनींना रक्कम जमा झाली नाही आहे लाडकी बहीण योजनेची. त्या निमित्ताने आम्ही इथे निवेदन देण्याकरिता आलो आहे आणि इथे जमा झालो आहे. इथे फक्त एका एरियातले नाही तर अख्ख्या पूर्ण जिल्ह्यातले महिला भगिनी जमा झालेले आहेत. कोणी सिंधी मेघेचे आहे, कोणी अलीपूरचे आहे, कोणी पारसगावचे आहेत, तर असं कारंजा, असं अजनसरा, अशा प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक एरियातले, गावातले बाया इथे जमा झालेल्या आहेत. आणि त्यांचा एकच प्रश्न आहे की गेल्या 3-4 महिन्यापासून इथे त्यांच्या याच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही आहे लाडक्या बहिणी योजनेची. सरकारनं माझं एवढंच म्हणणं आहे की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये यांच्या या प्रॉब्लेमचा हल करावं, अदरवाईज आम्ही आंदोलन करायला इथे येणार.